आज आपण आलेलो आहे जालन्यातील घनसावंगीच्या भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयात. शेतकऱ्यांसाठी अभिनव ऑनलाईन उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. क्यू आर कोड स्कॅन करा आणि घरबसल्या जे शेतजमिनीची नक्कल मिळवा, असा एक अनोखा उपक्रम या विभागानं सुरू केल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांना शेतजमिनीची नक्कल तात्काळ मिळवण्याची प्रक्रिया ही एकदम सुलभ झालेली आहे. आपण बघतोय क्यू आर कोड स्कॅन करा आणि शेतजमिनीची नक्कल मिळवा असा हा उपक्रम जालन्यातील घनसावंगी येथे सुरू करण्यात आला आहे. घनसावंगी भूमी अभिलेख विभागाच्या उपअधीक्षकांच्या संकल्पनेतून हा प्रयोग सुरू करण्यात आला आहे. या प्रयोगामुळे भूमी अभिलेख विभागात शेतकऱ्यांच्या वारंवार होणाऱ्या खेटा थांबलेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहेत. कशी आहे घरपोच जमिनीची नक्कल मिळवण्याची प्रक्रिया बघूया. भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी एक क्यू आर कोड उपलब्ध करून दिला आहे. हा क्यू आर कोड मोबाईलमधून स्कॅन करून कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज भरायचा आहे हे आपल्याला प्रात्यक्षिक दाखवत आहेत अ, शालिनी बिरदकर, उपअधीक्षक, भूमी अभिलेख विभाग.
हे फॉर्ममध्ये तक्रारदाराचं नाव लिहायचं आहे, त्यांचा पत्ता, संपर्क क्रमांक आणि तक्रारदारांचं ओळख पटवण्यासाठी त्यांचा आधार कार्ड किंवा इतर काही ओळखीचे कागद दा पुरावा आणि ज्या गटाची मोजणी क झाली, ज्याची तक्रार करायची त्या गटाचा नंबर आणि गट क्रमांक टाकायचा, गावाचं नाव, तक्रारीचं स्वरूप ह्याच्यासाठी. आणि ह्याशिवाय ह्या तक्रारीच्या स्वरूपाशिवाय इतर काही त्यांच्या तक्रारी असतील तर त्या त्यांनी इथं टाईप केलेलं तरी चालतं आहे आणि त्यांचा अर्ज वगैरे काही असेल तर त्यांनी तो इथं जोडायचा आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे.
मॅडम, मला सांगा की घनसावंगीच्या भूमी अ, भूमी अ, अभिलेख विभागाने दोन क्यू आर कोड जे आहे ते शेतकऱ्यांच्या समस्या सोडाव्या यासाठी तयार केलेले आहे. त्यापैकी एक क्यू आर कोड आहे नक्कल मागण्यासंदर्भातला. तर फॉर एक्झाम्पल, त्या एखाद्या शेतकऱ्याला नक्कल हवी असेल ऑनलाईन, तर ती क्यू आर कोडच्या माध्यमातून देण्याची प्रक्रिया कशी आहे आणि तुम्ही कधीपासून हा ऑनलाईन जी आहे ऑनलाईन नक्कल देण्यासंदर्भातल्या सेवा ही कधीपासून सुरू केलेली आहे?
आम्ही या शंभर दिवसाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विकास म्हणजे कार्यालयीन सुधारणा अंतर्गत हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि एक मे पासून आम्ही ह्या क्यू आर कोडच्या साहाय्यानं अर्जदारांना नक्कल अर्ज भरण्याची सुविधा दिलेली आहे. आणि यामुळे काय होतंय की अर्जदारांना नक्कल घेण्यासाठी ऑफिसमध्ये येऊन अर्ज भरणं, ते झेरॉक्स सेंटरवरून अर्ज घेणं, तो अर्ज भरून अभिलेख कक्षात जमा करणं आणि त्याच्यानंतरच अभिलेखापाल त्या त्यांना आवश्यक असलेल्या कुठल्या नकला आहेत त्याची चाचपणी करतो आणि ते असतील तर त्यांना पुरवतो. पण आम्ही ते क्यू आर कोड करून दिल्यामुळं नागरिकांना कुठूनही छापील अर्ज घेण्याची गरज नाहीये आणि त्यांना फक्त ते मोबाईलवर सुद्धा त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून नक्कलचा अर्ज करता येतो. आणि ज्या नकला त्यांना आवश्यक आहेत किंवा वारंवार नकला मागितल्या जातात त्या नकला नकलांना सिलेक्ट करण्याची प्रोव्हिजन त्या गुगल फॉर्म मध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. गावाची लिस्ट दिलेली आहे. अर्जदारांना फक्त गाव सिलेक्ट करायचंय, गट नंबर टाकायचा आहे आणि त्यांना कुठली नक्कल पाहिजे ती सिलेक्ट करायची आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि हा फॉर्म आमच्या ऑफिसला प्राप्त झाल्यानंतर आम्ही त्यांना त्याची जी नक्कल फीस होते ती कळवतो. नक्कल फीस सुद्धा चलनानं भरण्याचं प्रोव्हिजन आता सुरू झालेले आहे किंवा आम्ही मागच्या तीन चार महिन्यापासून नक्कल फीस चलनानेच भरून घेतोय. त्यांनी चलनानं नक्कल फीस भरली की ते आम्ही त्यांना त्या नक्कल व्हॉट्सअपद्वारे किंवा ईमेलद्वारे किंवा ते जर बाय हँड घेऊन जाऊ इच्छित असतील तर त्यांना बाय हँड, अशा सगळ्या पद्धतीने आम्ही त्या पुरवत आहोत.
तुम्ही अर्ज कोणत्या पद्धतीने मोजणीसाठी केला होता? लेखी दिला की क्यू आर कोड स्कॅन करून दिला ते मला सांगा.
नाही, क्यू आर कोड स्कॅन करून दिलेला आहे. त्याच्यावरती पेमेंट भरलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मोजणीसाठी अं, पुन्हा डबल यांना बोलवण्यात आलं मला आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला ही तारीख आहे. त्यांनी अगोदर मला काय दिलं की एक नोटीस वगैरे त्यांनी पाठवल्या, तर त्या सगळ्यांना नोटीस पोहोचल्यात. नोटीस पोहोचल्यानंतर काही एक दोन जणांनी नोटीस घेतल्या नाही. ज्यांनी ज्यांनी समजा आमचे म्हणजे शेत काढलं होतं त्याच माणसाने घेतल्या नाही नोटीस. आणि नंतर मग ते मोजणी करण्यासाठी ज्यावेळेस आले तर कच्ची आखणी त्यांनी करून घेतली. त्याच्यानंतर ते घनसावंगी येऊन त्यांनी आता पक्कीसाठी ज्यावेळेस मला आता अं, खुणा गाडायचे काम करणार आहेत त्यावेळेस ते म्हणे की आता तुम्हाला एकवीस तारीख त्यांनी मला दिली, एकवीस तारखेला तुम्हाला आम्ही खुणा काढून देऊ म्हणे पूर्ण साईडनं.
बर, तुम्ही ऑनलाईन अर्ज कधी केला होता आणि अं, तुम्हाला बो- अं, निरोप कधी आला की मोजणी या या दिवशी होणार आहे म्हणून?
ऑनलाईन अर्ज आम्ही पाच तारखेला केला होता अं, फेब्रुवारीमध्ये आणि मला मार्च अं, एप्रिलमध्ये समजा मला मोजणी आलेली आहे.
बरं बरं, ही जी पद्धत आहे क्यू आर कोड स्कॅन करण्याची ही शेतकऱ्यांसाठी आता सोपी झालेली आहे की पहिली अ, चांगली होती?
हो. हम्म. नाही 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 शेतकऱ्यांसाठी ही सोपी झालेली आहे. पहिली थोडीशी अं, थोडी किचकट वाटत होती, कारण ते या फॉर्म भरा, पुन्हा दुसऱ्या दिवशी या. आता लगेच लागले ताबडतोब कार्यक्रम होऊन चाललेले आहे.
दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा मला.
माझं नाव विजय भारतराव वरखडे, मी राहणार रांजणीच आहे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.